नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा मराठी प्रेक्षकांचा अत्यंत आवडता विनोदी कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे जगभरात चाहते असून अल्पावधीतच या कार्यक्रमाने लोकप्रियता मिळवली आहे. खास प्रेक्षकांच्या आग्रहस्ताव आता महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाची वेळ बदलण्यात आली असून त्याबद्दल कार्यक्रमाचा प्रोमो शेअर करत चॅनलने माहिती दिली आहे. या प्रोमोद्वारे शोची वेळ बदलण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम सध्या सोमवार ते बुधवार असे 3 दिवस रात्री 9:30 वाजता प्रसारित होत आहे. आता हा कार्यक्रम सोमवार ते बुधवार रात्री 9 वाजता दाखवला जाणार आहे. येत्या 31 मार्च 2025 पासून प्रेक्षकांना हा बदल पाहायला भेटणार आहे. तर महाराष्ट्राची हास्यजत्रा हे कार्यक्रम पाहण्यासाठी चाहत्यांना मोठी आनंदाची बातमी भेटलेली आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमासाठी प्राईम टाइम अर्थात रात्री 9 वाजाची वेळ दिली आहे. ही बातमी हटके रॅप असलेला प्रोमो शेअर करत देण्यात आली आहे. आयुष्यात मॅटर आहेत 17, काही टेन्शन नाही मित्रा, सगळ्यावरची एकच मात्रा, महाराष्ट्राची हास्यजत्रा. पाहूया महाराष्ट्राची हास्यजत्रा कॉमेडीची हॅट्रिक नवा कोरा सीझन सोमवार ते बुधवार 9:30 वाजता आणि प्रेक्षकांच्या आग्रहस्ताव 31 मार्च पासून सोमवार ते बुधवार 9 वाजता अशी कॅप्शन देत कार्यक्रमाचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमुळे महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या चाहत्यांना मोठा आनंदाचा झटका बसलेला आहे.